योगी साधकांना माझा नमस्कार. आपण प्राणायामाबद्दल जाणून घेत आहोत आणि या सिरीजमधला माझा हा चौथा व्हिडिओ. आपण आधी प्राणायाम म्हणजे काय ते जाणून घेतलं, त्या त्यानंतर पंचकोशांबद्दल माहिती घेतली, तसंच प्राणमय कोशामध्ये पाच मुख्य प्राण आणि पाच उपप्राण हे जाणून घेतलं. तुम्हाला माहिती आहे का की आपण दिव एका मिनिटामध्ये किती वेळा श्वास घेतो? एका मिनिटामध्ये साधारणतः आपण बारा ते पंधरा सोळा वेळा श्वास घेतो आणि सोडतो. तर हे ही जर श्वास घेण्याची प्रक्रिया आहे ही जर स्लो डाऊन आपण केली तर जास्तीत जास्त प्राण ऊर्जा आपल्याला मिळते, म्हणजे जास्तीत जास्त ऑक्सिजन आपल्या शरीरामध्ये जो आहे तो शोषला जातो. आणि ह्या प्राण ऊर्जेवर आपल्याला नियंत्रण आणायचं आहे आणि त्यासाठी पतंजली योगसूत्रे या ग्रंथामध्ये पतंजलीने एक श्लोक सांगितलेला आहे की प्राणायामाबद्दल, तस्मिन् सती श्वास प्रश्वास योर्गती विच्छेदः प्राणायामः. म्हणजे तस्मिन् सती म्हणजे आसनामध्ये स्थिर झाल्यानंतर. आसनामध्ये स्थिर का व्हायचं आहे तर प्राणायामामध्ये आपल्याला जास्त वेळ बसावं लागतं, तर ती बसण्याची आपली कॅपॅसिटी वाढावी त्यासाठी आसनांचा व्यवस्थित अभ्यास झाल्यानंतर तस्मिन् सती श्वास प्रश्वास म्हणजे आपण जो काही श्वास घेतो सोडतो, योर गती विच्छेद हा प्राणायाम म्हणजे त्याच्या गतीचा जो आहे तो विच्छेद करायचा आहे, म्हणजे त्याच्या गतीवर आपल्याला प्राणायामाच्या साह्याने नियंत्रण आणायचं आहे असं या श्लोकामध्ये प्राणायामाबद्दल सांगितलेलं आहे. तसंच हठयोगामध्ये आणखी एक श्लोक याविषयी सांगितलेला आहे, अथासने दृढे योगी वशी हितमिताशनः गुरुपदिष्ट मार्गेन प्राणायामान समभ्यसेत. म्हणजे अथासने दृढे योगी म्हणजे आसनामध्ये दृढ झाल्यानंतर, आसनामध्ये स्थिर झाल्यानंतर, वशी हितमिताशनः म्हणजे योग्याला जसं हितकारक असेल असा त्याने आहार घेतला पाहिजे. हितकार म्हणजे सं हितकर आणि संतुलित असा आहार घेतला पाहिजे. आणि गुरुपदिष्ट मार्गेनं म्हणजे गुरुने सांगितलेल्या पद्धतीने म्हणजे गुरुच्या मार्गदर्शनानुसार मार्गदर्शनाखाली प्राणायामाचा अभ्यास केला पाहिजे. आता इथं हितकर आणि संतुलित आहार घेणं अतिशय महत्त्वाचं आहे. नाहीतर तुम्ही प्राणायाम करताय आणि पिझ्झा बर्गर खात असाल तर असं चालणार नाही. कधीतरी खायला हरकत नाही, परंतु जर सातत्याने खात असेल तर आपल्या आपण जे काही प्राणायाम करतो किंवा योगा करतो त्याचा काही उपयोग होत नाही. त्यामुळे अथासने दृढे योगी वशी हितमिताशन आहे. आपल्या शरीराला जे काही हितकर आहे, जे काही पौष्टिक आहे असा संतुलित आहार घेणं प्राया प्राणायाम करताना हे फार महत्त्वाचं ठरतं. अशा पद्धतीने हे दोन श्लोक आपल्या प्राचीन ग्रंथामध्ये प्राणायामाबद्दल सांगितलेले आहेत. यावरून तुमच्या लक्षात आलं असेल की आपण पंचकोश पाहिले, त्याचं कार्य पाहिलं, पाच मुख्य प्राण आपल्या शरीरात जे असतात ते ह्या सगळ्यांमध्ये जर संतुलन आपल्याला ठेवायचं असेल तर प्राणायाम हे खूप उपयोगी पडतात. आणि प्राणायामापूर्वी काही ब्रीदिंग टेक्निक्स मी तुम्हाला सांगणार आहे, ते आपण पुढच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तोपर्यंत तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच कमेंट करा, लाईक करा आणि हा व्हिडिओ सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.